आता सध्या आम्ही आहोत कारवारजवळील डॅमजवळ. पण डॅमचं नाव काय आहे? भीमकोल डॅम. आणि अतिशय सुंदर असा परिसर आहे. बरेच पर्यटक आलेले आहेत. धरणाच्या सांडव्यातून इथं पाणी वाहताना आपल्याला दिसेल. पर्यटकांच्या गाड्या आहेत, त्यात आमच्याही दोन गाड्या आहेत. आणि अतिशय एक असं मस्त असं छोटा डॅम आहे भीमकोल डॅम म्हणून. कारवार जवळील एक 10 किलोमीटर कारवारपासून आहे. आता हा बोर्ड जो आहे तो कन्नडमध्ये आहे, यातलं काय लिहिलेलं आपल्याला कळणार नाही तरी, परंतु या ठिकाणी त्याचं नाव आहे आणि अतिशय छोटासा डॅम आहे. अतिशय सुंदर असा परिसर आहे. इथून आमच्याबरोबर काही पर्यटक आहेत. चारी बाजूनही डोंगर आहेत आणि या डोंगराच्या बाजूनं अशी हिरवीगार गर्द झाडी आहे.
वाढदिवस आज साजरा केला म्हणून सांगेल कोणी केक आला इथे, केक आला, केक दाखवा फक्त.
आहे का?
वाढदिवस आज साजरा केला.
आमच्याबरोबरची सगळी मंडळी आहेत.
काय करायचं? केक तेवढं दाखवायचं ना आपला म्हणून जाहीर करायचं. त्यांचा वाढदिवस आज करायचा काय
म्हटलं तर आनंद कुठेतरी एक.
समाधान कशात तरी मानलं पाहिजे.
सर, हा पूर्ण परिसर आपण रेकॉर्डिंग करतोय.
म्हणतात की त्याला काय फ्लावर्स.
वराड निघाले लंडनला लक्ष्मणराव देशपांडे.
लक्ष्मण देशपांडे असल्या वरा निघाले लंडनला.
नाही नाही, म्हणून सांगितलं ना मी तुम्हाला, करेक्शन केलं.
नियम आहे, आणखीन तुम्ही आठवा.
ऑल वावर is our. होय.
हां, आणि ह्याचं सगळं रेकॉर्डिंग चालू आहे ह्या वावरचं.
हा, लक्ष्मण देशपांडे.
हे राजे, इकडे.
लक्ष्मण देशपांडे नंतर आला.
त्यातला तो काय नाव होते पाटलाचा बबन्या.
हां, घरच चालूच आहे रेकॉर्डिंग.
आता तुम्ही त्याला
आता मी पण आलो बरं का रेकॉर्डिंगमध्ये.
या या या.
ये संतोष, ये. थोडंसं आमच्याकडे इकडे फिरव परत. आम्ही परत पुढे जातोय, पाठीमागनं पण घे परत असं.
इथले आठवण आली.
कुठेतरी.
या पाठी, या बाजून, या बाजून हे जरा फिरवून घे पाठी.
आप बेकार में आए छोड़ने से लगता है कि कहाँ से कहाँ आई मैं.
But I don't know exactly where our forefathers, when they are came in Maharashtra, I don't know. हे काय तिथे वर जाते ते, पण आता हे तिथं बंद केले ते, तरी पण गेले. हे सगळं थोडंसं धोकादायक आहे. चला, पाठीमाग बघत चल फक्त.
हा, माग माग.
हां संतोष, ये तू पण.
सांगावं लागतंय आपण जरा हे आलं.
हां, असू दे. बंदूक घेऊन असल्यासारखं नाही, नाही, तुला काय बंदूक घेतल्यासारखं वाटायला लागले.
मोबाईल तिकडे आहे ना माझा.
हे पण परिसर घे जरा इकडचं बघ, फिर जरा असं थोडं.
हेच इकडचं छान आहे.
हां,
हा, झाडी डोंगर.
ते मग
हा, असं काही सगळं थोडं थोडं अंतरावर.
जवळजवळ आहे ना, सगळी येत नाही.
तुला असं पाहिजे काय सगळे? संतोष, ये गेले पुढं, ये ये.
हे मीटर.
परिसर एकदम सुंदर आहे, मस्त वाटतं. एक
लॉनची पॅक चांगलं
तेवढंच वर छोटं बांधकाम वर मस्त केलं.
ऍडजस्टमेंट.
निसर्ग सुंदर आहे एकदम, परिसर, पाणी स्वच्छ आहे. खालच्या बाजूला फक्त ढासळलेलं आहे बांधकाम कॉन्क्रीटमधलं, ते पूर्ण करायला पाहिजे. ठीक आहे, बस बंद करून ठेव, झालं भरपूर.
तीच मग अशी इथं बघितली गर्दी.
हां, तिथंच बंद करायचं. बंद झालं का? टायमिंग बंद झालं का? संपलं ते राहू दे. मित्रमंडळी, काल माझा 12 ऑगस्ट रोजी वाढदिवस होता आणि तो वाढदिवस साजरा करत असताना तुम्ही मला भरभरून शुभेच्छा दिल्यात आणि त्यामुळे माझा वाढदिवस हा अविस्मरणीय झाला आहे. आणि आज मी आहे कारवार येथील भीमकोल डॅमच्या जवळ आणि तुमच्या शुभेच्छा हे मला कायम आठवणीत राहतील निश्चितच आणि त्याचमुळे माझा वाढदिवस अतिशय चांगल्या पद्धतीने साजरा झालेला आहे. धन्यवाद मित्रमंडळी, असेच प्रेम राहू द्या. तुमचाच मित्र दौलतसिंग राजपूत. धन्यवाद.
असा मस्त काढायला लागलं.
पोरं हसली पाहिजे. त्यातल्या त्यात.
कारवार येथील रॉक गार्डन अतिशय छोटंसं पण सुंदर असं रॉक गार्डन आहे. इथं भरपूर पुतळे आहेत. समुद्र किनाऱ्यालगत रॉक गार्डन आहे आणि अतिशय कल्पकता वापरून हे गार्डन तयार केलेलं आहे. पाठीमागच्या बाजूला काही पुतळे दिसतील आणि याचबरोबर मी आता पुढं चालत चाललेलो आहे. चालत जात असताना सुद्धा या परिसरातील पूर्ण रॉक गार्डन दाखवण्याचा प्रयत्न करतोय. या बाजूनं वॉटरफॉल आहे छोटासा, या बाजूनं असं गार्डन आहे. समुद्र किनारा पाठीमागच्या बाजूला दिसतोय. पुतळे आहेत आणि असे वेगवेगळ्या प्रकारचे स्ट्रक्चर्स आहेत. हा मेन एंट्रन्स. या पुढे या.
एक काढू आता.
छान आहेत, पण त्या चंडी रोडला फक्त पुतळे आहेत.
नाही, पण प्युअर दगडच आहे. हो.
प्रवेशद्वारातून आल्यानंतर हा मुख्य पुतळा जो आहे तो आपलं आकर्षण वेधून घेतो, लक्ष वेधून घेतो. आणि या ठिकाणी या पुतळ्यातून हा जो मासा पकडून आणलेला आहे तो त्या मांजरालाही हवा आहे, कुत्र्यालाही हवा आहे, त्या मुलालाही हवा आहे आणि बाकीच्या घरातल्या सगळ्यालाच हवा आहे हे लक्षात येईल. तर अशा पद्धतीनं यातून एक वेगळं सुचवण्याची युक्ती यातून घडवलेली आहे आणि पाठीमागचा परिसर आपल्याला यातून दिसतोय.